नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 11 वर्षानंतर यंदाच्या संक्रांतीला एक दुहेरी योग जुळून आला आहे आणि तो योग म्हणजे मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी हे दोन्ही एकाच दिवशी आलेले आहेत. आता हा योग जुळून आलाय याचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी एकादशी आल्यामुळे संक्रांतीच्या पूजेमध्ये काही बदल करायचा आहे का? या जुळून आलेल्या योगाचा आपल्याला लाभ कसा करून घ्यायचा आहे? एकादशीचा उपवास आपल्याला कसा करायचा आहे? उपवासात काही बदल करायचा आहे का? आणि या अशाच प्रकारच्या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संक्रांती या सणाविषयी तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. यावर्षी 14 जानेवारी 2026ला आहे मकर संक्रांती. मकर संक्रांती दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत पुण्यकाळ आहे आणि याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. म्हणून या दिवशी जर काही खास उपाय जर तुम्ही केले तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित सुवासिनी महिला सुगड पूजा करतात. त्याचप्रमाणे यावर्षीही आपल्याला सुगड पूजा करायची आहे आणि एकादशीचा उपवास जे कोणी करत असतील त्यांनी एकादशीचा उपवास देखील करायचा आहे. एकादशीच्या उपवासाला तिळगुळ चालतात, त्यामुळे तुम्ही या दिवशी संक्रांतीचा प्रसाद, तिळगुळाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता. प्रसाद खायला आपल्याला काही अडचण नाही, पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे या पुण्यकाळात जर आपण काही विशेष साधना केली तर तुमची अडलेली कामे पूर्ण होतील. या उपायाने आपल्यातील दोष कमी होतील. पुढे मी तो उपाय तुम्हाला सांगणारच आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते आहे. कारण षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करणे. संक्रांतीच्या दिवशी तिळाचा वापर केल्याने आरोग्य तर आपल्याला मिळतेच, पण त्याचबरोबर आर्थिक स्थैर्य देखील आपल्याला मिळत असते. संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे, स्तोत्रांचं श्रवण करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण आपल्याला करायचं आहे. विष्णू सहस्रनामामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तिळाचे लाडू तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक रूप आहे, त्यामुळे या दिवशी विठ्ठल मंदिरात तिळगुळाचा नैवेद्य दाखवल्याने जीवनात समृद्धी आणि गोडवा येतो असे मानले जाते. संक्रांतीच्या शुभ दिवशी आपल्याला आणखी एक शुभ कार्य करायचं आहे आणि ते म्हणजे आपल्याला दानधर्म या दिवशी नक्की करायचा आहे. यथाशक्ती तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे थोडे का होईना दान या दिवशी केलेच पाहिजे. गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होतात. दान करताना आपल्याला दान घेणाऱ्याच्या गरजेनुसार आपल्याला दान करायचं आहे. तुम्ही मिठाई, वस्त्र, त्याचबरोबर अन्न, भांडी या प्रकारचं दान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान अक्षय फळ देतं. अक्षय म्हणजे कधीही न संपणारं. पुण्याची प्राप्ती आपल्याला होते. संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी असल्यामुळे आपल्याला तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा आहे. तिळाने अंघोळ करायची आहे. तिळाचं उटणं आपल्याला लावायचं आहे. या दिवशी आपल्याला तिलतर्पणसुद्धा करायचं आहे, जे पितरांसाठी केलं जातं. तिळाचं भक्षण आणि तिळाचं दान अशा प्रकारे 6 प्रकारे आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे. या पुण्यकाळात तिळाचा वापर केल्याने आपल्याला पुण्यफळ प्राप्ती होते असे मानले जाते. संक्रांतीच्या दिवशी एकादशी असली तरी देखील दरवर्षीप्रमाणेच आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पूजाविधी करायची आहे, उपवास करायचा आहे. ज्या महिला एकादशी करतात, जे पुरुष एकादशी करतात त्यांनी एकादशी करायची आहे आणि जे संक्रांतीचा उपवास महिला धरतात त्यांनी तो उपवास धरायचा आहे. यंदा संक्रांती देवीचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावला आहे. वासासाठी तिने जाईचे फूल हातात घेतले आहे. ती बसलेल्या अवस्थेमध्ये आहे. पायस भक्षण करत आहे. सर्पजातीने असून भूषणार्थ मोती धारण केला आहे. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दुधाचे पदार्थ ग्रहण करायचे नाहीत. दात घासणे, कठोर बोलणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे ही कामे आपल्याला करायची नाही आहेत. पंचांगात सांगितलं आहे. मकर संक्रांती आणि एकादशीचा सुंदर योग जुळून आला आहे. त्याचा लाभ नक्की घ्या. या दिवशी यथाशक्ती दानधर्म अवश्य करा. संक्रांतीच्या दिवशी महिला नवी भांडी, अन्न, गाईला घास, तिळगुळ, सोने, गाय, वस्त्र यापैकी कोणतीही गोष्ट दान करू शकता. कोणतेही दान केल्याने आपल्याला पुण्यफळ हे नक्कीच मिळते. संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाला वाण देणे यामागे नेमका हेतू दानधर्म करण्याचाच असतो. मी दिलेली ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.